Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज बघा कॉर्नफ्लॉवरला मी मक्का मी शिजवून ठेवलेली आहे. <clears throat> स्वीट कॉर्न स्वीट कॉर्न मका शिजवून ठेवलेली आहे. आता कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे बघा हे. ह्याच्यामध्ये ना मी थोडी मिरची टाकली, थोडा काळा मसाला टाकला, थोडं मीठ टाकलं आणि ह्याच्यामध्ये हो काही पेस्ट अशी करून ठेवली कांद्या लसणाची, अद्रकची. मी ह्याला ना भाजून घेतलं अगोदर आणि नंतर पेस्ट केली ह्याची बारीक करून. मिक्सरमध्ये थोडी पेस्ट होणार नाही म्हणून ह्याच्यामध्ये रगडून घेतली चांगली पेस्ट. आता मी वरची वर करायचं आपल्याला जसं जसं करायचं तसं लागेल तसं ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचं, नाही तर पाणी सुटत असतं त्याला. आता बघा मी ह्याच्यात कॉर्नफ्लॉवर मिक्स करते. शिजवलेले आहेत बरं का, मीठ घालून कुकरमध्ये शिजवून सोलून घेतलेत. आता हो का असं तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यात टोमॅटो सॉससुद्धा घालू शकता, खूप छान लागतंय. कांदा लसूण अद्रकची पेस्ट केलेली, ती पेस्ट थोडी लावली. आता हे कॉर्नफ्लॉवर लावायले, जसं लागेल तसं लावायचं, नाहीतर पाणी सुटतंय. आता इथं तेल गरम ठेवलंय हो का मी. आता जसं जसं ही खातील तसे तसे मला थोडे थोडे तळून द्यायचे. तर एक सोबत कोणी जेवायला बसत नाही, दुकानी वगैरे गेलेले असते तर. आता हो का ह्याला कॉर्नफ्लॉवर मिक्स केलंय, मिरची मिक्स केली, आपल्या आपल्या हिशोबाने करायची आणि चाकून बघायचं असं चांगलं झालंय का. चांगलं झालं तरच ते चांगलं लागणार आहे, म्हणून ते चोखून बघायचं की चांगलं झालंय का, त्याच्यामध्ये मीठ वगैरे नाही झालं तर थोडं आणखीन टाकायचं बरं का. आता हो का असं मिक्स करायचं थोडं थोडं. हे सगळे मक्याचे करणार आहे मी, पण थोडं थोडं मिक्स करणार आहे. असं टाकून बघायचं आपल्याला तेल आलं का. आता हे सगळं मिक्स करते मी आणि थोडे ही मका पण घेते ह्याच्यामध्ये. हो चांगलं मिक्स करायचं, चांगलं चोळायचं त्याला आणि पेस्ट पण चांगली लावायची बरं. आता हो का तेल छान आलंय वरी, हो का वरी आलं तर मग ते बघितलं का तुम्ही, तेल छान तेल छान झाले. आता ह्याच्यामध्ये मिक्स केलंय चांगलं मी आणि थोडं कांद्या लसणाची पेस्ट घेते आणखी. आता हे बारीक करते. बारीक करून आता ही पेस्ट मिक्स करते ह्याच्यामध्ये आणि मी हे तळून घेते. तळताना लक्ष ठेवायचं बरं का, जास्त तळू द्यायचं नाही, एखाद्या वेळेस लाही होऊन उडून अंगावर येईल. हिशोबातच तळायचे आणि बारीक गॅसवर तळायचे, जास्त मोठा पण गॅस करायचा नाही. अगोदर तेल गरम करून घ्यायचं चांगलं. आता हो का ह्याच्यात टाकून द्यायचं.
बघा चांगले तळायला. बघितलं का आपण? थोडं लांब उभा टाकायचं. कसं असते मका आहे, एका दिवस फुटून सुद्धा वर येऊ शकते. हो का, वाजायला बघितलं, सारखं हलवीत राहा. हो का, किती छान तळलं गेलं. मका शिजवून सोलून घेतल्यात. क्रिस्पी होते, पण गरम गरमच खायला द्यायचं. गार झाल्यावर ते ठेवायचं नाही. गार जर झाल्यावर तुम्ही ठेवलं तर ते क्रिस्पी होत नाही, मऊ पडते पुन्हा. म्हणून आपल्याला लागेल तसंच मिक्स करायचं बरं. आणखीन याला उशीर आहे तळायला. पावभाजी मसाला, छोले मसाला घाला. मी टाकायचं विसरले बरं. कोणता पण मसाला टाकला तर चालतंय ह्याच्यामध्ये. हो का, तळून असे झाले तर किती छान झाले बघा. ह्याला कॉर्नफ्लॉवर चांगलं लावायचं आणि परत तळायचं. आणि गॅस बारीक करायचा नाही जास्त. गॅस गॅस बारीक केला की त्याच्यामध्ये तेल धरलं जातं आणि मोठा केला तर अंगावर लाह्या झाल्या उडल्यासारख्या उडून येतात बरं का. सावधानीने, सावधगिरीने हे तळायचं. पाहिजे असेल तर ह्याला वरून चाट मसाला लावला तरी चालते. मी चाट मसाला सुद्धा टाकायचा विसरले. चाट मसाला वरून लावला तर चालते, दुसराही मसाला वरून लावला तरी चालते, खूप छान होते ती. आता बघा ह्याला ना मी तो चाट मसाला हम्म हो का, ह्याच्यावर पावभाजी मसाला टाकायला थोडा टाकायचा आणि थोडेच करायले मी, गरम गरम करायले, जसे लागेल तसे करायले. हळूहळू तळायचे. आता हो काय चाट मसाला आणि पावभाजी मसाला वरून टाकलाय. छान लागते असं सुद्धा टाकलेलं, टेस्टी लागतंय. हो का, हं. अंगावर येते बघ, बघितलं का उडायला, म्हणून म्हणायले सावधगिरीने करायचं, अंगावर येत असते ते उडून. गॅस लहान केला आहे मी. माझी जरी कॉर्नफ्लॉवरपासून केलेली तयार केलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल, तयार केलेलं चाट तुम्हाला आवडला असेल, स्नॅक्स तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. हो. कांदा लसूण पेस्ट लावायची बरं ह्याला, आणि मसाले पण सगळे लावायचे. सब्जी मसाला लावायचा, चाट मसाला लावायचा, काळा मसाला टाकायचा, थोडी हळद टाकायची, मीठ टाकायची, मिरची टाकायची, जिरे टाकायचे, ह्याच्यामध्ये सगळं टाकायचं आणि गरम गरम करून द्यायचं, गार करून ठेवायचं नाही. सगळ्यांनी गरम गरम जसं जसं खातील तसं करून द्यायचं. धन्यवाद.